प्रणाम करतो. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा. भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्म साधण्याकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज रवींद्रजी भोयर आणि देवाजी भोयर आवळगाव यांचे इथे एका भगवंताचे नववे हवन कार्य पार पडून चर्चा बैठक सुरू आहे. तरी या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, जगाचे पालनहार परमपूज्य भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. मानवाला मानवता शिकवणारे या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. आम्हा सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी आई ठुबरीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आईंना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्री माननीय गिरीधरजी लांजेवार साहेब, साहेबांना माझा नमस्कार. आवळगाव परिसरातील मार्गदर्शक श्री घनश्यामजी ठाकरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. ब्रह्मपुरी परिसरातील मार्गदर्शक श्री नागतोडे साहेब, साहेबांना माझा नमस्कार. संपूर्ण मंचाला माझा नमस्कार. बाहेरगावून आलेले सेवक, सेविका, बालसेवक आणि या हरदा आवळगाव वासियांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. जेव्हा या 36 कोटी देवी देवतांचे विसर्जन होते, त्याच्यानंतर आपण कितीतरी देवी देवता पूजलो, परंतु आपल्याला समाधान मिळालेलं नाही. आणि 36 कोटी देवी देवता पूजून जेव्हा आपल्याला समाधान मिळालं नाही, त्यावेळेस आपण या परमात्मा एकच्या मार्गात आलो. तर जेव्हा 36 कोटी देवदेवता पूजून आपल्याला समाधान मिळालं नाही आणि या परमात्मा एकच्या मार्गात आल्याने आपल्याला एका झटक्यामध्ये समाधान मिळाला, तर या मार्गाची महती काय असावी याची जाणीव आपल्या सेवकांना करायला पाहिजे.
कारण सेवकांना हेच माहीत नाही का आपण या परमात्मा एकच्या मार्गात आहो, परंतु कोणकोणत्या सेवकांना अजूनपर्यंत समजलेलं नाही का मानव धर्म काय आहे, या परमात्मा एक मार्गाची महती काय आहे, हे अजूनपर्यंत काही सेवकांना समजलं नाही. सकाळची विनंती केली, सायंकाळची प्रार्थना केली, 2 मिनिटाची विनंती, 5 मिनिटाची प्रार्थना केली, एवढंच आपलं काम आहे? नाही. आपल्याला मानव धर्म काय आहे हे आपल्याला जाणून घेण्यासाठी आपल्याला चर्चा बैठकीमध्ये जावं लागेल. चर्चा बैठक म्हणजे काय ते आपल्याला तिथं गेल्यावरच समजेल, अन्यथा आपल्याला या परमात्मा एकच्या मार्गात 20 वर्ष, 50 वर्ष राहून बी काही अर्थ राहणार नाही. कारण थोर महात्मे होऊन गेले, चारित्र्य त्यांचे पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले, चारित्र्य त्यांचे पहा जरा, आपुन त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिली, भजन लिहिले, त्यांच्या माध्यमातून लोकांना जागविण्याचे कार्य केले. परंतु त्या टायमात आपण जागलो नाही, कारण भजन तर त्याही टायमात होता आणि आता बी आहे. माणसा माणसात रे, माणसा माणसात रे, भेदभाव कशाला, माणसा माणसात रे. परंतु तेव्हा आपण जागलो नाही. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्याला या परमात्मा एकच्या माध्यमातून, या मानव धर्माच्या माध्यमातून माणसाने माणसासारखी, माणसाने माणसाशी माणसासारखे वागणे हाच मानव धर्म आहे. धर्म माझा धर्म तुझा, या धर्मात काय आहे? माणसाने माणसाशी माणसासारखे वागणे हाच तर खरा मानव धर्म आहे. मग आपण कुठं पाहून राहिलो? सेवक अंडे खाते आणि हवनात येते, हवनात येऊन अजून जाते, अजून तिकून अंडे खाऊन अजून हवनात येऊन बसते. त्याला मानव धर्म समजला? मी बोलताना केव्हाच घाबरत नाही, भेत नाही, कारण सत्य ही परमेश्वर आहे और परमेश्वर ही सत्य आहे. या बैठकीमध्ये आपण जो बी या माईकवर बोलतून, महान त्यागी बाबा जुमदेवजीने हा माईक दिलाय, हा सत्याचा माईक दिलाय आणि खोटं नाटं या माईकवर कधी कोणी बोलू नये, कारण परमेश्वर प्रत्येक आत्म्यात विराजमान आहे. मी एक छोटासा माझा अनुभव सांगतो, कारण इथं बोलणारे भरपूर आहेत.
आमचे त्यागाचे कार्य चालू होते आणि त्यागाच्या कार्यामध्ये माझा एक छोटासा लोहार काम आहे. त्यागाच्या कार्यात माझ्या पत्नीने कार्यकर्त्यांना एक शब्द दिला होता गुरुवार दिवशी का, काकाजी, आमचे षष्ठीचे हवन आहे समोर, तर आमची अशी इच्छा आहे का मी ते हॅमर मशीन घेतली, तर आम्ही षष्ठीच्या हवन झाल्याच्या नंतर हॅमर मशीन चालू करू. परंतु माझ्या मनात थोडीशी लालच निर्माण झाली, कारण वारंवार गिराईक फोन करत होते, कारण आता आमचं इरुल्याचं सीझन चालू आहे, तर मला फोन करत होते. परंतु मी पत्नीच्या शब्दाकडे लक्ष दिलो नाही आणि म्हणलो, आता 8 दिवस अजून षष्ठीच्या हवनाला सुरुवात व्हायला वेळ आहे म्हणलं, तोपर्यंत म्हणलं 8 दिवसात आपला माल निघून जाते. म्हणून मी पत्नीले म्हणलं, तू थांबून जा, मशीन चालू करतो. म्हणलं, मग हवन झाल्यावर आपण पेढे वाटून टाकू. पत्नी म्हणते, पहा म्हणते, तुम्हाला जो सोयीस्कर वाटते तो करा. म्हणलं, ठीक आहे. भगवंताचं नाव घेतला, मशीन चालू केली. पहिल्या दिवशी इरुल्या काढलो, दुसऱ्या दिवशी तळानं घन फुटला तो. तर मला वाटलं असाच फुटला असन, होते पाण्यात कमी जास्त. दुसरा घन लावलो, दुसऱ्या दिवशी थोडा काम केला आणि तो बी घन तळानं फुटला. आता आमच्या लोहार मोहल्ल्यामध्ये पाच मशीनी आहेत आणि ते बी इरुलेच काढतात. पण माझ्या मनात असा विचार आला की त्यांच्या घन नाही फुटला आणि माझ्या घन कसा फुटला? माझ्या पत्नीच्या गोष्ट लक्षात आली. माझ्या पत्नीने, मी असा डोक्यावर हात ठेवून बसलो, कारण ते एवढ्या मेहनतीनं भगवंताला विनवणी करू करू मी ते मशीन घेतली, का भरपूर माझी ताकद नव्हती मशीन घेण्याची, परंतु भगवान बाबा हनुमानजीनं मला ते त्या स्कीममधून ते मशीन मिळवून दिली. खूप मेहनत केली त्या मशीनसाठी. कार्यकर्त्याकडे एक दोन वेळा गेलो, काकाजीनं मार्गदर्शन केला. त्याच्यानंतर मी भगवंताला योग ठेवलो, तेव्हा जाऊन कोठी मला ते गडचिरोलीहून फोन आला आणि माझा मशीनचा काम झाला. मी डोक्यावर हात ठेवून बसलो होतो. माझी पत्नी आली, माझ्याकडे पाहिली, तिनं माझी चूक सांगितली आणि मी कार्यकर्त्याकडे जाऊन आपल्या चुकीची सोडवणूक केली आणि तोच घन दुरुस्त करून षष्ठीच्या हवन झाल्याच्या नंतर तोच घन लावला. आता 10 दिवस झाले, 10-12 दिवस झाले मशीन चालू केली, दणदण तोच घन चालत आहे.
आपण चुकी करतो, परंतु केव्हा केव्हा असं होऊन जाते का आपल्या चुकीची सोडवणूक आपण स्वतः कार्यकर्त्याकडे जाऊन केली पाहिजे. आता आमचा एवढा इरे इरुल्याचा सीझन चालू आहे, परंतु आम्ही तो सीझन नाही पाहिला कधी. मी कधी पैशाचा मोह नाही केला. जेव्हा बी मला कार्यकर्त्यांनी किंवा आमचे नरेश भाऊ गोटेफोडे किंवा इतर कोणी बी मला म्हणले का खुशाल इथं कार्यक्रम आहे, तिथं कार्यक्रम आहे, तू चाल, तर मी कधीच नाही नाही म्हणलं आणि कधी नाही म्हणूही नाही. कारण पैशापेक्षा जास्तीत जास्त जो आपल्याला परमेश्वराने दिले आहे तो आहे समाधान फक्त. कारण आजकाल पैसा कामी येत नाही, तर ते माणसंच कामी येतात. कारण आपण नाती जपली पाहिजे. एकमेकाचे मतभेद सेवकाबद्दल निर्माण झालेले आहेत. आताच्या या काळामध्ये खूप मतभेद निर्माण झालेले आहेत, तरी सेवकांनी आपापले मतभेद, एक दुसऱ्याचे मन समजून, एकमेकाचे विचार पटवून समजदारीने परमात्मा एकचे कार्य करावे. बोलायचं तर होतं, परंतु आता भरपूर वेळ झालेला आहे, तरी माझे दोन शब्द इथंच पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.